महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब मार्कंडा येथील महिला धडकल्या विद्युत वितरणच्या कार्यालयात विद्युत कनेक्शन करिता व्यक्त केला संताप. आज दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी गट ग्रामपंचायत कोळेझरी तालुका कळंब अंतर्गत येत असलेल्या मार्कंडा येथील महिला ग्रामपंचायत उपसरपंच गौतम महादेव थूल व ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी वैशाली थूल सहित अन्य महिला मौजे मार्कंडा येथील जलस्वराज पाणीपुरवठा विहिरीवर कनेक्शन गाव फीडर वरून विद्युत कनेक्शन करून देण्यासाठी मोहदा विद्युत वितरण कंपनीचे अभियंता पोद्दार साहेब यांना विद्युत पुरवठा मिळण्याबाबत गट ग्रामपंचायत कोळेझरीकडून ठराव व निवेदन देण्यात आले. आजपर्यंत पाणीपुरवठा कनेक्शन हे एजी फीडरवरून असल्यामुळे तेथील विद्युत पुरवठा सारखा बंद राहते, त्यामुळे गावकऱ्यांना पाणी मिळत नाही. तरी जलस्वराज पाणीपुरवठा विहिरीकरिता नवीन कनेक्शन गाव फीडरवरून विद्युत मिळण्याबाबत सव्वीस सप्टेंबर पंचवीस रोजी ग्रामपंचायत अधिकारी व पदाधिकारी सोबत महिला भगिनी धडकल्या. यावेळी अर्चना मेश्राम, लक्ष्मी चिंचाडकर, वैशाली चव्हाण, गीता आत्राम, अंजना हुड, सोनू चिंचाडकर, अनिता पेंदोर, वैशाली पेंदोर, बाली कडू, वनिता कुंभेकर, चंदा पेंदोर, पपिता चव्हाण, शालूबाई चिंचाडकर सहित अन्य महिला हजर होत्या. विद्युत वितरण कंपनी यांनी समाधानकारक उत्तर देत लवकरच गावफीडर कनेक्शन जोडणी करणार असल्याचे सांगितले. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.